Welcome back to my channel. तुम्हाला तर माहीत होतं आपल्या गौरी विसर्जनाचे ब्लॉग आपले चालू होते आणि दोन दिवस झाले ब्लॉग आलेच नाहीत, कारण माझ्या मामांचं श्राद्ध होतं आणि आम्ही तिकडे गेलो होतो. त्याच्यामुळे मला हळदी कुंकाचे आपले ब्लॉग एडिट करून टाकायला टाईम भेटला नाही, म्हणून आपले हे ब्लॉग थोडेसे लेट होत आहेत. तर एक दोन ब्लॉग राहिले होते, तर ते मी शेअर करते आता आज उद्या तुमच्यासोबत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गौरी पूजनाचा आपला जो ब्लॉग आपण अपलोड केला होता तर त्याचे आपले साठ हजार प्लस व्ह्यू झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हा सर्वांचे परत एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद.
होय.
हा.
आपल्या काय बारका आहे.
मग त्या दिवशी गौरी आणायला तर तुम्हालाच येताना घेऊन यायला सांगायची होती, नाहीतर आजोला पाठवून द्यायची होती. मग वैभव यायचा होता, मग वैभवला म्हणलं मुसळ आणि ती घेऊन ये म्हणलं येताना. मग ती पाय महालक्ष्मीचं आणायचं होतं, मग ती पाय आणि ती मुसळ ती घेऊन आलो, तोरण त्याला आणायला सांगितलं.
हाय पण बारकं होतं, बारकं.
आणि ह्या पण ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप सारी मजा येणार आहे पाहायला, त्याच्यामुळे ब्लॉग आपला कुठेही स्किप करू नका. आ, खूप एन्जॉय कराल अशी आशा आहे मला. आणि परत नक्की कमेंट करून सांगायचं आहे बरं का <laughs> कसा वाटला ब्लॉग ते.
लावते ना मगाशी माझ्या समय पडली पदरावर.
पदराचा गोंडा अडकल्यामुळे
बसून
गुरुवार नाही तर
काय
काय
हा.
आणून दाखवते.
त्या दिवशी आत गेली, लिपस्टिक लावून आले.
आत गेली होती.
हा. हा, नाही म्हणजे पुन्हा पण म्हणलं नंतर आम्ही थांबलो होतो, उशीर होतो. मग परत लक्ष्मी काय म्हणलं, ते दोन अडीच वाजल्याशिवाय ते उठत नाही बाळ म्हणलं, उशीर झोपतंय म्हणलं.
हा, उशीर
मग पुन्हा बारा सा- साडेबाराला काहीतरी घेतलं काय हो?
पान आहे बाळा ते. पान आहे, खाऊ नाही, पान आहे, पान पान आहे.
आणि तुम्ही अगोदरच्या ब्लॉगमध्ये पाहिलेच की, अं, म्हणजे क-, सगळ्यांना खूप घाई गडबड असल्यामुळं आपण खूप घाईमध्येच उखाणे, अं, ग-, म्हणून घेतले सगळ्यांकडनं. आणि आपल्या ज्या आमच्या ज्या आत्या होत्या त्यांना आम्ही गिफ्ट दिलं सरप्राईज. ॲक्च्युली आम्ही ठरवलं होतं ना, जेव्हा सगळेजण येतील ना, खूप सारी गर्दी असेल त्या टायमिंगमध्ये खूप मजा येईल असं. पण कसं आता गौरी गणपती म्हटलं की कसं सगळ्यांच्याच घरी, अं, सगळ्यांचं येणं जाणं असतं, हळदी कुंकाला सगळेच येत असतात. त्याच्यामुळे असं झालं की आमच्या, अं, जाऊबाई वगैरे होत्या तर त्यांना जास्त वेळ थांबणं पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळे ते लवकरच गेले. म्हणून आमचा अर्धवट उखाणाचा कार्यक्रम अगोदरच झाला. पण इथं आता लक्ष्मीताई, सविताताई वगैरे आलेले आहेत, त्यांच्या मुली वगैरे.
ती पुढचं हा, ती मला गिफ्ट केलं, ती आपले व्हिडिओ बघतात त्यांनी सबस्क्रायबर पुण्याला गेल्यावर.
आणि इथं सगळ्यांना गौरी आमच्या खूप आवडल्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला पुण्याला आल्यानंतर जे लताजींनी गिफ्ट केलं होतं तर ते गिफ्ट सगळ्यांना खूप आवडलं. आणि परत एकदा खूप खूप धन्यवाद लताजी.
लग्नाचं लग्नाचं सगळं
जाती पुसली,
लग्नात आहे काय
हा सगळं केलं.
जाती पुसली ती इकडं ती मुसळ हे पुजलेलं.
होय. रात्री परत ह्याचा व्हिडिओ बसला नाही वाटतं का आज का
नाही टाकलं होतं, अकरा वाजता टाकलं हो, उशीर झाला.
झालाय काय?
हा.
आणलेलं बघितलं तेवढं मी
काय तर जरा वेगळं वेगळं बघण्यासाठी,
हा, होय होय. हा.
आणलेलं बघितलं तेवढं.
बघण्यासाठी.
हा.
बघण्यासाठीच यायचं.
हा, मग काय यायचं ना, त्याच्याने येणं तर होतंय.
त्या मग काय आधी येणार नाही.
अहो, आता पल्लवी ताई प्रत्येक वर्षी
हा? आधी मध्ये येणार नवीन नवीन पद्धतीने करते, त्यामुळे ज्याला त्याला आशा लागते बघायला.
अगोदर सहा महिने बघत असतील, काय करावं नेमकं?
आणि इथं आता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे अजून सगळेजण आलेले आहेत बघा. तर चला मग आता ह्यांचं सगळ्यांचं चहा पाणी आपलं झालं म्हणजे मग आपण उखाण्याच्या आपल्या कार्यक्रमाला परत एकदा सुरुवात करूया, कारण आता हे सगळे पण उखाणे घ्यायचे बाकी आहेत. आणि दुसरी म्हणजे खूप सारी मजा मस्ती झाली ह्यांच्यासोबत सगळ्यांसोबत आणि आम्ही तेवढा आनंद घेतला. भारी वाटत होतं एकमेकींचे वेगवेगळे असे उखाणे ऐकायला, कारण असं ह्या वर्षाचं त्या वर्षाला किंवा काही हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल तर सगळे सोबत असतो आपण एकत्र, नाही का, त्याच्यामुळे. तर तुम्ही आपलं कंटिन्यू पाहाच, तुम्हालाही खूप सारी मजा येणार आहे व्हिडिओ बघायला. आणि नक्की कमेंट करून पण सांगा कसं वाटतंय ते. आणि इथं बघू शकताय तर आता इथं द्यायला लागलो दोघीजण आम्ही प्रसाद, पण इथं असं झालं होतं की दोघी तिघांचे गुरुवार होते, तर त्यांच्यासाठी परत चहा वगैरे ठेवला. बाकीचं म्हटलं सगळ्या आवरेपर्यंत आता खूप लांबून लांबून येतात ना, चालत आलेले असते उन्हातान्हाचं, त्याच्यामुळे थोडंफार त्यांनी खाल्लं आपल्या घरी आल्यानंतर की आपल्यालाही थोडंसं समाधान असतं त्याचं. आणि इथं आमच्या गोलूची पण खूप सारी लुडबुड होती मध्येच. <laughs> हां, तर बघा आता इथं माझं आणि रोहिणीचं चालूच होतं, सगळ्यांना प्रसाद वगैरे द्यायचं, आत बाहेर आत बाहेर सारखं ते चालूच होतं. तर म्हटलं आता हे सगळं एकदा झालं निवांत की मग आपण उखाण्याला सुरुवात करू. आणि तुम्ही आपला अगोदरचा उखाण्याचा ब्लॉग वगैरे पाहिला नसेल तर पाहून घ्या, लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
करायला या, मोठ्या आवाजात घ्या.
आणि तुमच्याकडून सुरुवात करा आता.
आता तुमच्यापासून सुरुवात.
तुमच्याच नाही.
हे मला काय लगेच सुचत नाही, मला तिकडून आणा.
बर बर
असा नाही सव्वा असा.
नाही, मला नाही का काय येत. मला नको.
घ्या घ्या. आज तसं नाही, मान आहे ना सगळ्यांनी घ्यायचा हळदी कुंकाला उखाणा. चला छोटा मोठा जेवढा पण असू द्या घ्या.
येणार मला आता कधी
तुम्ही व्हिडिओ दिसताय, तुम्हाला संध्याकाळी उखाणा बघते आता ना. हा मग
माझा व्हिडिओ लय लांब जाईल नको.
जाऊ दे की बघ, तुम्हाला लय लोक ओळखतील, आपले घरदार सोडून कोण ओळखत नाही आपल्याला. लक्ष्मी कशा कोड्यात टाकते त्या.
यायची बी कोड्यात येते त्या, जायचं म्हणल्यावर ते दुःख आहे.
हा होय होय. असं पण आता हळदी कुंकाशिवाय आपण कुठे एकत्र येतच नाही ना सगळेजण.
म्हणून तुला लावून यायचंय.
हा मग मग
जायचंय बाई. तीन चार जणांचा काचा कालवाय.
होय.
ना, असं कुठं बोलत असतं काय? आपण जायचं बोलत असतं कुठं या म्हणून.
हा मग काय, हळदी कुंकाला बोलवायच कशाला लागतं, हाय महालक्ष्मी येऊन जायचं ना.
काय मला करू तुम्हाला तर काय अगं, कोणाला
काय आईच करावं
सकाळी तर सगळ्यांची लय गडबड झाली, त्यांना सगळ्यांना जायची गडबड होती. आता तुम्ही निवांत, आता घ्या व्यवस्थित उखाणे सगळे.
हे म्हणून म्हटलं म्हणजे करायला पाहिजे, बघायला पाहिजे कसं ते.
आता मला ती पण येईना, ते मोठा पण येईना, ते दुसराच एक आठवतंय, ती बी निमाच यायला लागली.
हा? बर, छोटा वाला तर घ्या.
कानातल्या पुरीला थांबा, बरोबर येऊ.
चला, सुरुवात आत्तीपासून. चला आत्ती, होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या, चला. हा, आता छोटा घेतला चालतोय, मगाशी मोठा घेतला होता.
चांदीचा करंट निऱ्याच्या गोळ्यात, कुबेर पाटलाचं नाव घेते सवासणी.
हम्म, चला छान.
बारीक बारीक मोती कानातल्या पुडीला, पुंडलिक पाटलाचं नाव घेते ननंदबाईच्या जोडीला.
अरे वा, चांगली जोड लावली की.
आता इथं
हा, मग काय, ननंदबाईची जोड लावली की जोड त्यांनी बरोबर.
ननंदबाईच्या जोडीला इथं
हा चला म्हणा.
सात समुद्राच्या पलीकडे सीता वाजवती बासरी, गौरी गणपतीच्या कृपेने सा- सुखी नांदती सासरी.
अरे वा. हा म्हणा तुम्ही. बर म्हणा चला.
त्यांना लाज वाटत नाही वाटत.
हात भरला करल्यानं मांडवा भरला रंगानं, समाधानचं नाव घेते हळदी कुंकाच्या अंगानं.
अरे वा. हा. आता घ्या.
स्टीलच्या ताटात शेंगदाण्या खपल्या, रमेश नाण्या गड्या सोन्या सकाळी.
हा, तुम्ही.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राचे खूण, शंभूचं नाव घेते ज्ञानेश्वर पाटील, ज्ञानेश्वर वावरेंची सून.
हा
असं माझ्याकडे नंबर.
हा.
सासू सासरे मायाळू दीर माझा हौशी, शिवाजी पाटलाचं नाव घेते लक्ष्मी दिवशी.
लक्ष्मीच्या दिवशी.
बारीक बारीक पुडी अं, कानातल्या, बारीक बारीक मोती कानातल्या पुडीला, अंकुश पाटलाचं नाव घेते जाऊबाईच्या जोडीला.
जोडा लावले की.
घे, आवाज मोठा आला पाहिजे.
माझ्या आवाज काढायचा.
गळ्यात मंगळसूत्र ही आहे पतिव्रत्याची खूण, सचिन रावांचं नाव घेते भोंग्यांची सून.
घे. बरं जाऊ दे, तुझ्या भावांना कळले. मग काय.
म्हणून पुढे आठवावंच लागतंय लगेच.
हा मग काय झालं?
मग काय, आता व्हिडिओ मध्ये कमेंट.
विचार करायला लागले त्या आणि ह्याच विचार करून
हा बर.
चला.
चला आता घ्या, चला जाऊ दे.
काय झाले बघ काकी उखाणा घेतात काकांचा. थांब जरा, आठवले नाही?
नाव घ्या, नाव घ्या. नावात काय असतं?
अं, लहानांचं मोठेपण, मोठ्यांचं थोरपण, थोरांचा अभिमान, तोच माझा स्वाभिमान.
मान.
दीपकरावांचं नाव घेते, राखून सगळ्यांचा मान.
राखून सर्वांचा.
बघू मंगल मामीचं दाखवा.
कसं उचलून घेतलंय दीदीनं.
आणि सगळ्यांच्या घरी गेलो आम्ही हळदी कुंकाला, खूप लांब लांब गेलो होतं.
चाललोय आम्ही तिकडे हळदी कुंकाला.
आणि इकडं आता चाललोय आम्ही लक्ष्मीताईच्या, सविताताईच्या घरी. तर सगळीकडे जाऊन शूट घेणं आणि मला तुम्हाला दाखवणं पॉसिबल नाही झालं, त्याच्यामुळे आता फक्त मी तर लक्ष्मीताईच्या घरचं शूट दाखवते तुम्हाला. तर इथं बघू शकता बा किती छान आणि सुंदर डेकोरेशन केलं आहे त्यांनी. त्यांच्या ह्या मुली होत्या छोट्या छोट्या, त्यांनी खूप छान पद्धतीने सगळी सजावट वगैरे केली, असं खूप छान वाटलं बघितल्यानंतर. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.